श्री दीपक पाटील, पोलीस निरीक्षक, शिंदखेडा पोलीस स्टेशन यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिंदखेडा बस स्थानकासमोर असलेल्या मातोश्री लॉजचे मालक हे लॉजिंग व्यवसायाच्या नावाखाली महाविद्यालयीन मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत असून त्यांच्या आजूबाजूचे रहिवासी नागरिक व दुकानदार अशांना त्रास होत असल्याबाबत माहिती मिळाल्याने 1 लाख पठाण, अनंत पवार, हेमराज जाधव, सुनीता परदेशी, रजनी पाटील, चेतन माळी अशांना मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री करून छापा कारवाई करण्याबाबत आदेशित केल्यानं पथकाने सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी केलेल्या छापा कारवाईमध्ये घटनास्थळी 6 रूमपैकी 3 वेगवेगळ्या रूममध्ये 3 पुरुष व 3 मुली असे अश्लील चाळे करीत असताना मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन त्यांना योग्य ती समज देऊन त्यांचे पालकांचे ताब्यात देण्यात आले. तसेच लॉज मालक हे लॉज त्यांचे लॉजमध्ये बेकायदेशीररित्या परिसरातील नागरिकांना उपद्रव निर्माण होईल अशा रीतीने महाविद्यालयीन मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्यानं लॉज मालक हरीश संतोष जाधव वय 42, जाधव नगर शिंदखेडा व त्याचे लॉजवरील वेटर अनिल बळीराम वरसाळे राहणार शिंदखेडा अशा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक दीपक पाटील, 1 लाख पठाण, अनंत पवार, हेमराज जाधव, सुनीता परदेशी, रजनी पाटील, चेतन माळी अशांनी मिळून केली आहे. सदरील अश्लील चाळे करणाऱ्यांना पोलिसांनी पालकांच्या समक्ष समज देऊन सोडून देण्यात आलं. समज दिली असली तरी शिंदखेडा शहरात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी लाजवेल असा प्रकार घडणे हे लॉजिंग मालकाला न शोभनीय कृत्य असून वेळीच शिंदखेडा पोलिसांची योग्य वेळी छापेमारीतून वाम मार्गाला प्रोत्साहित करण्यासाठी लॉजिंगवर धडक कारवाई व्हावी अशी सर्वसामान्य जनतेच्या चर्चेतून बाहेर येते. यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.